नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपण MANUU KI RASOIमध्ये बनवणार आहोत एक झटपट बनणारा स्नॅक्स. जे स्नॅक्स तुम्ही संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भूकसाठी खाऊ शकता किंवा मुलांना बाहेर टिफिनवर देऊ शकता किंवा मुलं आपल्या हॉस्टेलवर किंवा बाहेरगावी राहत असेल तर त्यांच्यासोबतसुद्धा तुम्ही हे देऊ शकता आणि प्रवासातसुद्धा नेऊ शकता. हे मल्टीपर्पज स्नॅक्स आहे आपलं आणि झटपट असं बनते, कमी साहित्यामध्ये बनते आणि मोस्टली आपल्या सर्व रेसिपीज अशा आहे किचनमध्ये अवेलेबल असणाऱ्या वस्तूपासूनच बनते आणि एकदम झटपट बनते. तर बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. चला या आपण याची रेसिपी बघून घेऊया. आणि हो, त्याच्या आधी अगर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. चला तर आपण रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे रवा घेतलेला आहे 1 वाटी, जो बारीक रवा आहे आपला, बघू शकता असा बारीक रवा जो उपम्यासाठी वगैरे वापरतो. आणि त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं आणि त्यानंतर मी इथे गरम कडकडीत तेल टाकते आहे, मोहन ज्याला आपण म्हणतो. आणि हाताला भाजलं नाही पाहिजे म्हणून चम्मचने थोडं मिक्स करून घ्यायचं आहे याप्रमाणे. आणि खूप छान असा स्नॅक्स बनते हे, खूप छान टेस्टी होते आणि स्टोरेबल आहे. तुम्ही 15 ते 20 दिवस किंवा जवळजवळ महिनासुद्धा याला स्टोअर करू शकता. तर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी आता इथे घेतलेलं आहे गरम पाणी, थोडं वॉर्म पाणी आहे, म्हणजे आपलं बोट जर टाकलं तर त्याला सहन होईल इतकं गरम पाणी घ्यायचं आहे. आणि हे मेजरमेंट नाही आहे पाण्याचं, रवा आहे तर कुठल्या रव्याला कमी जास्त पाणी लागू शकतं, तर आपण थोडं बघून बघून पाणी टाकायचं आणि याचा असा घट्टसा डो बनवून घ्यायचा आहे, जसं आपण बाकी पोळ्यासाठी किंवा अदर याच्यासाठी बनवतो त्याप्रमाणे. तर बघा या प्रकारे आपला डो बनवून तयार झालेला आहे. सुरुवातीला हा थोडा स्टिकी आणि असं चिकटसर वाटणार, पण याला जर आपण 10 मिनटं रेस्टवर ठेवलं तर हा पूर्ण पाणी आहे ऑब्झर्व करून घेईन, मॉइश्चर ऑब्झर्व करून घेईन त्यातलं आणि छान फुलून येईल. तर चला आपण नेक्स्ट प्रोसिजर पाहू याची. तर आपण इथे आता या समोस्यासाठी म्हणजेच या स्नॅक्ससाठी एक मसाला तयार करून घेऊया. तर तिथे मी एक चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि इथे मी चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. आणि अर्धा चम्मच मी इथे पिठी साखर घेतलेली आहे, ज्याने काय होईल की खट्टी मिठी याला टेस्ट येईल. तर या प्रकारे आपला मसाला बनवून वेगळा आपण ठेवून घेऊया. आणि 10 मिनिटानंतर बघितला आहे तर बघा थोडा कडक झालेला आहे, हार्ड झालेला आहे, आधी जसा सॉफ्ट होता तसा नाही आहे. तर या प्रकारे आपल्याला इथे पाहिजे. आता आपण त्याला थोडी मॉलिश करून घ्यायची आहे. आणि तितक्यातच डोरबेल वाजली तर मी बाहेर गेले होते, तर कुरिअरवाला होता, तर मी ते अटेंड करून परत आली आहे किचनमध्ये. तर बघा 10 मिनिटानंतर परत आपला डो असा बनवून तयार आहे. याला थोडं आपण हाताने मॉलिश करून घ्यायची आहे. थोडी थोडी हलकी हलकी मॉलिश करायची, जसे आपण पोळीच्या गोळ्याला जसं करतो ना त्याप्रमाणे. आणि आता याचे आपण दोन पार्ट करून घेतलेले आहे आणि लाटण्याने इथे एक पोळीसारखी लाटायची आहे. आणि जसं तुम्हाला माहिती आहे यामध्ये आपण मोहन टाकलेलं आहे, म्हणून याला घोळण किंवा खाली तेल वगैरे लावायची काही गरज नाही. इझिली आपण याची पोळी लाटू शकतो. तर या प्रकारे आपल्याला लाटायची आणि ही रवा आहे असल्याकारणाने पोळी एकदमची याची बनत नाही, थोडी सुकटला जाते, तर थोडं पेशन्सने करायची पोळी आहे. तर बघा या प्रकारे आपल्याला इथं पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम आकाराची. आणि त्यानंतर आपण चाकूच्या साह्याने याला असे कट करून घ्यायचे आहे. आणि माझी रेसिपी अगर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि त्यासोबतच छान छान कमेंटसुद्धा करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. त्या असेच मस्त मस्त रेसिपी आपल्यासाठी मी घेऊन येत राहील. तर चला या प्रकारे आपण याचे काप करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही प्रकारचे यात इथे काप करू शकता. मी इथे ट्रायंगल शेपचे करत आहे. तुम्ही गोल करा किंवा अदर कुठल्याही साईजचे तुम्ही इथे म्हणजे शेपचे इथे स्नॅक्स करू शकता. मी इथे समोसा टाईप केलेला आहे. तुम्हाला आठवते आपण जेव्हा शाळेत असायचो ना त्यावेळी एक म्हणजे बाहेर ठेला असायचा शाळेच्या बाहेर, तर त्या ठेल्यावर असे समोसे भेटायचे. तर तेच हे समोसे आपण इथे आज बनवून घेतो स्नॅक्सच्या रूपामध्ये. तर बघितलं या प्रकारे आपण इथे कट करून घ्यायचे आहे त्रिकोणी साईजमध्ये, ट्रायंगल शेपमध्ये. तर या प्रकारेच आपल्याला दुसरे सुद्धा जे पोळी आहे ती पण लाटून आपल्याला पूर्ण याचे काप करून घ्यायचे आहे. खूप छान अशी ही स्नॅक्स बनते, कुरकुरीत बनते. टाइमपास खूप छान असते या, म्हणजे टाइमपास जर करायचा असला खाता खाता तर आपल्याला इझिली होऊ शकते. प्रवासात पण खायला खूप छान आहे आणि मेन म्हणजे स्टोरेबल आहे. तर त्यानंतर मी इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तर तेल छान गरम करून घेतलेलं आहे, तर बघू शकताय तुम्ही. आणि एक आहे की आपण जेव्हा हे कापून ठेवतो ना, याचे काप करून ठेवतो तर ते एकमेकाला चिकटतात, तर त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तर ते सर्व काप वेगवेगळे होतील. तर या प्रकारे आपल्याला इथे छान कुरकुरीत होईपर्यंत, रंग चेंज होईपर्यंत करून घ्यायचं. तर बघा या प्रकारे इथे आपण हे स्नॅक्स तयार करून घेतलेले आहे. आवाज जर असा आला खडंग खडंग आवाज येतो, कुरकुरीत झालेले आहे एकदम. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि या मसाल्यामुळे तर याची टेस्ट अमेझिंग आलेली आहे, एकदम खट्टी मिठी आलेली आहे, खूप छान वाटते. चहा सोबतसुद्धा तुम्ही ही रेसिपी म्हणजे स्नॅक्स वापरू शकता. तर यासाठी बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये आणि अशाच मस्त मस्त आणि चमचमीत मस्त रेसिपीसोबत नेहमीच भेटत राहूया आपण आपल्या MANUU KI RASOIमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.